नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महिला बालविकास विभागातर्फे हा नवीन gr प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी हा gr प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेकरता निधी वितरित करण्यात व खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर आपण बघूया शासन निर्णयाची प्रस्तावना काय ती. पहिले बघूया आपण प्रस्तावना काय ती. प्रस्तावना: महिला बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेकरता अंगणवाडी लाभार्थ्यांना गरम ताजा आहार व THR वितरित करण्यात येते. एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेकरता केंद्र व राज्य हिस्सा 50-50% प्रमाणित वितरित करण्याबाबतची शासनाच्या विचाराधीन होती. आपण आता बघूया शासन निर्णय काय तो. महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली पूरक पोषण आहार या केंद्र पुरस्कृत योजनेकरता केंद्र व राज्य हिस्सासाठी खालील वितरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरता रकाना क्रमांक 7 मध्ये एकूण रुपये 621,18,26,000 फक्त इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यक्रमाखाली जे पूरक पोषण आहार आहे या केंद्र पुरस्कृत योजनेकरता केंद्र व राज्य हिस्सासाठी खालील प्रमाण जे आहे रकान्यामध्ये दिलेलं आहे 2 नंबरमधील लेखाशीर्ष उद्दिष्टक, त्याप्रमाणे एकूण 621,18,26,000 फक्त इतका निधी जो होता तो निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. चला तर आपण तो खालील जो तक्ता आहे तो समजून घेऊया. लेखाशीर्ष संगणक संकेतांक ऑब्लिक उद्दिष्ट, त्यानंतर आहे या आदेशाद्वारे वितरित करण्यात येत असलेला निधी. म्हणजे आपण बघणार आहोत की आता जे लेखाशीर्ष दिलेलं आहे त्यासाठी जो या आदेशाद्वारे जेवढा वितरित करण्यासाठी जो निधी दिला आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. 1 नंबरला आहे 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरित 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 08 एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प 0803 एकात्मिक बालविकास सेवा योजना आहार खर्च केंद्र हिस्सा 50% कार्यक्रम 2236 1927 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या साठी जो शासन निर्णय आहे त्याद्वारे वितरित करण्यात असलेला निधी जो आहे 310,59,13,000 इतका आहे. 2 नंबरला आहे 0804 एकत्रित बालिका सेवा योजना आहार खर्च राज्य हिस्सा 50% कार्यक्रम 2236 1936 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर. यासाठी जो या आदेशांद्वारे वितरित करण्यात येत असलेला जो निधी जो आहे 310,59,13,000 इतका आहे. तर आता आपण बघू याच्यामध्ये आणखी काय माहिती आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक 2 येथील दिनांक 8/12/2023 रोजीच्या परिपत्रकामधील तरतुदीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकासाठी जो निधी वितरित करण्यात आलेला आहे त्यासाठी जो शासन निर्णय होता तो हा होता, तो आपला समजलाच असेल. पण सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे. त्या संकेतांक क्रमांक 2023 12 18 12 28 150 159 70 30 असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने संक्षिप्त करून करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर आपल्याला जर हा शासन निर्णय डाउनलोड करायचा असेल तर आपण महाराष्ट्र शासनाच्या ह्या वेबसाईटवर जाऊन आपण तो डाउनलोड करू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी व नवीन नवीन GRची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.